नमस्कार पब्लिक वेल्थ चॅनलमध्ये आपले स्वागत नुकताच स्मिता हॉलिडेचा वर्धापन दिन साजरा करण्यात आला या ग्रुपने एक लाख आनंदी पर्यटक व गुंतवणूकदार जोडले आहेत याबद्दल ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष जयंत गोरे यांनी सर्वांचे आभार मानले व आपल्या आनंदी पर्यटकांच्या सेवेबद्दल माहिती दिली तसेच या कार्यासाठी संचालक स्मिता गोरे स्वाती जोशी योगेश्वरी रामदासी प्रज्ञा मोरे विवेक मोहरीर श्रीरंग देशपांडे सागर पाटील गणेश पाटील व महेश शिरसागर यांचे सहकार्य राहिले आहे वस्मिता हॉलिडेच्या अँबॅसेडर म्हणून अभिनेत्री जुई गडकरी ह्या काम बघत आहेत नमस्कार मी जयंत गोरे आ, स्मिता ग्रुपचा संस्थापक स्मिता ग्रुप मध्ये तीन कंपन्या आज ड्राईव्ह करतो आम्ही आणि सगळ्यात मेन म्हणजे संभाजीनगर मध्ये याचं ऑफिस आहे हे कॉर्पोरेट ऑफिस आहे हे सगळ्यात महत्वाचं आहे अकरा ब्रँचेस आहेत स्मिता इन्व्हेस्टमेंट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड स्मिता हॉलिडेज प्रायव्हेट लिमिटेड त्याचबरोबर मराठवाडा टुरिझम डेव्हलपमेंट चेंबर तर ह्या तिन्ही संस्था चालवत असताना शंभर लोक शंभर जणांना रोजगार देणे हा आमचा उद्देश होता तो आज शंभर जणांना आम्ही रोजगार अकरा ब्रँचेसमधनं देतो आहे आणि आज जवळपास महाराष्ट्रामध्ये आमच्या बावीस ठिकाणी काम चालतं आणि महाराष्ट्रामध्ये आज गेल्या वर्षी आम्ही जो आमचा क्लाइंट बेस होता तो अकरा हजार प्लस लोकांचा झाला आणि एक लाख रु लोकांपर्यंत आमचे तिन्ही ऑर्गनायझेशन मिळून पोहोचलेलो आहेत हा लक्षपूर्ती सोहळा म्हणून आम्ही ह्या वर्षी अकरा वर्षाचं वर्धापन दिन म्हणून साजरा करतो आहे आणि एक लाख लोकांपर्यंत और आम्ही पोहोचलो आणि आमच्या ऑर्गनायझेशनमध्ये जे आमचे पाच डायरेक्टर आहेत पार्टनर्स आहेत आणि त्याचबरोबर आमचे जे असणारे एम्प्लॉईज आहेत यांच्या सहकार्याने आणि आमच्या सगळ्यात मेन म्हणजे आमच्याकडे इन्व्हेस्टर पर्यटन करणारे पर्यटक आणि माझे जणांचे सहकार्य असल्यामुळे यापर्यंत इथपर्यंत येऊ शकलोच आम्ही पुढच्या वर्षी आय पी ओच काढण्याचा प्रयत्न करत आहोत जो पंचवीस दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये स्मिता हॉलिडेचा आय पी ओच येतोय तर डेफिनेटली आम्ही या माध्यमातून यावर्षी सांगण्याचा सा प्रयत्न करतोय की आम्ही दोन वर्षानंतर आम्ही आय पी ओ आमचा घेऊन येतोय थँक्यू थँक्यू सर तुमची सेवा कोण कुठे आहे महाराष्ट्रामध्ये मुंबई पुणे नाशिक नगर अहमदनगर आताचं अहिल्या अहिल्या होळकर नगर आणि आताचं संभाजीनगर आता संभाजीनगर बीड अंबेजोगाई लातूर उस्मानाबाद सोलापूर कोल्हापूर हे करत असताना तुम्ही ते सामाजिक काम पण सामाजिक कार्यामध्ये जर सांगायचं झालं तर एक झाड आपल्यासाठी जे आहे कन्सेप्ट त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जवळपास तीन हजार म्हणजे मराठवाड्यामध्ये त्यापैकी तीन हजार झाड आम्ही लावलेल्या आहेत स्वच्छ टेकड्या प्लास्टिकमुक्त टेकड्या हा आमचा प्रकल्प आहे दुसरा प्रकल्प आपण बघितलाच असेल की एअरपोर्टला म्हणजे प्रत्येकाचं विमान प्रवास हे स्वप्न असतं दिव्यांग मुलांसाठी आम्ही बहात्तर दिव्यांग मुलांना पहिल्यांदा विमान प्रवास घडवला आपल्या शहरामध्ये संभाजीनगरमध्ये आणि त्याचबरोबर आपल्या वृद्धाश्रमामध्ये राहणारे जे व्यक्ती आहेत की त्यांना एक विमानामध्ये बसण्याचं एक स्वप्न राहिलेलं असतं तेही पूर्ण करण्याचा स्मिता ग्रुप ऑफ कंपनीने आणि स्मिता हॉलिडेजनी प्रयत्न केलेला आहे आणि तो पूर्ण झालेला पण आहे त्यासाठी फ्लाय बीक या एअरलाईन कंपनीने बरीच काही मदत आम्हाला केली आणि त्यामुळे आम्ही हे करू शकलो त्याचबरोबर सामाजिक प्रकल्पाबरोबरच आम्ही औरंगाबाद आम शहराचं पर्यटन वाढावं हो। यासाठी आम्ही पॅराग्लायडिंग पॅरामोटर पॅरासेलिंग हे साहसी खेळ या ठिकाणी आयोजित केले त्याला मराठवाडा साहसी खेळ पर्यटन महोत्सव आम्ही साजरा केला जी ट्वेंटीमध्ये आमचा सहभाग होता इंटरनॅशनल वेरुळ महोत्सव जो होता त्यामध्ये आम्ही सहभाग होता त्याचबरोबर पूर्व रंग उत्तर रंग यासारखे शासनाचे असणारे कार्यक्रम जे आहेत याही ठिकाणी आम्ही आमचं कॉन्ट्रीब्युशन दिलेलं आहे आणि मराठवाड्यामध्ये आम्ही पर्यटन कसं वाढेल यासाठी आम्ही प्रयत्नशील आहेत मराठवाडा टुरिझम डेव्हलपमेंट म्हणजे मराठवाडा पर्यटन जे आहे ही, ही संस्था नो प्रॉफिट नो लॉस बेसिसवर मराठवाड्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये पर्यटन कसं वाढेल यावर काम करतं त्याचबरोबर आमची इन्व्हेस्टमेंट कंपनी जी आहे ही इन्व्हेस्टमेंट कंपनी ही आर्थिक गुंतवणूक कार्यशाळा आयोजित करते लोकांना आर्थिक गुंतवणूक कार्यशाळेबरोबर त्यांना कशा प्रकारे आपलं नियोजन आर्थिक नियोजन असायला पाहिजे यावर काम करते आणि त्यासाठी आमच्या जवळपास अकरा हजार क्लाइंट बेस आमचा आहे त्यामुळे आम्ही छोट्या पाचशे रुपयापासून ते, ते करोडो रुपयापर्यंत आमच्या इन्व्हेस्टमेंटचे सल्लागार म्हणून काम पाहतो तर आम्ही कुठल्याही प्रकारचे फायनान्शियली सल्ला देताना जो रिझर्व्ह बँक आणि सेबी किंवा एम पी म्युच्युअल फंड क्षेत्रामध्ये असणाऱ्या सगळ्या नियमाचं पालन करून आमच्याकडे कॉर्पोरेट लायसन आहे त्याच्यामुळे आम्ही सर्व ठिकाणी आमच्या याच पद्धतीने काम होतं आणि आत्तापर्यंत आम्ही कॉर्पोरेट लायसनमध्ये आमच्याकडे बेचाळीस बँका ए एम सीज ॲसेट मॅनेजमेंट कंपनीबरोबर टायप आहे त्यामध्ये एस बी आय आय सी आय सी आय एच डी एफ सी ज्या नॅशनल बँका आहेत त्यांच्या सगळ्यांबरोबर आमचं टाईप आहे युनिट ट्रस्ट ऑफ इंडियाबरोबर आमचं टायप आहे त्याचबरोबर न्यू इंडिया इन्शुरन्स किंवा रॉयल सुंदरम आयसीआयसीआय लुंबाड याही या कंपन्यांबरोबर आमचं टायप आहे आणि महाराष्ट्रामध्ये आम्ही सगळ्या ठिकाणी काम करतो भरपूर कंपन्या आता पर्यटन क्षेत्रामध्ये आहे आपलं स्मिता हॉलिडेज इतरांपेक्षा वेगळं पण काय पर्यटन पर्यटन क्षेत्रामध्ये स्मिता हॉलिडेज ही एक जिवाळीची म्हणजे सर्वांच्या समोरच्याच मन राखून किंवा एक फॅमिलियर रिलेशन मेंटेन करून करते आणि जगामध्ये कुठल्याही डिस्टिकनेशनला स्मिता हॉलिडे सर्व्हिस देते त्यामध्ये सिनियर सिटीजन असतील महिला असतील छोटे शालेय विद्यार्थी असतील किंवा एज्युकेशनल टूर असतील किंवा साहसी खेळाचे टूरे पर्यटन असेल या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी सर्व्हिस देते आणि सगळ्या ब्रँचमधून केल्या जाते आणि वेगळं पण जर विचार केलं तर आम्ही पाण्याची बॉटलसुद्धा आपल्याला विकत घ्यायची गरज नाही म्हणजे तुम्हाला घरापासून नेऊन ते घरापर्यंत आणून सोडण्याची जिम्मेदारी घेते आणि पर्यटन क्षेत्रामध्ये बरेच नैसर्गिक काही आपत्ती येतात त्या ठिकाणी मदतीचा हात पुढे करणारी कंपनी म्हणून आज स्मिता हॉलिडेचं नाव लौकिक आहे म्हणजे कोविड सारख्या सिच्युएशनमध्ये आज आम्ही कितीतरी सातशे लोक त्या कोविडच्या सिच्युएशन मध्ये आम्ही त्यांना कुठल्याही प्रकारचं आर्थिक नुकसान होणार नाही आणि त्यांचं पर्यटन चांगल्या पद्धतीने होईल यासाठी प्रयत्न केलेले आहेत आणि ते योग्य पद्धतीने आम्ही पूर्ण केलेले आहेत आमचं स्मिता हॉलिडेचं जर पर्यटनामध्ये जर विचार केला तर आज आमचे जे टूर गाईड आहेत तर त्यांनी आता दहा दहा पाच पाच टूर ला जाऊन आल्यानंतर त्यांना जे पर्यटक गेलेले आहेत ते त्यांना त्यांचा मुलगा मानतात कारण इथपर्यंत पर्यटनाचे आम्ही एक साधी आणि पर्यटन कसं घडवता येईल आणि चांगलं पर्यटन कसं घडवता येईल यावरच प्रयत्नशील असतो कोणत्या कोणत्या देशात शेवाय आपलं पर्यटन पर्यटन जगातल्या प्रत्येक देशामध्ये जाण्यासाठी आमच्या प्रत्येक देशामध्ये आमचे वेंडर्स आहेत आणि त्याचबरोबर आमचे महाराष्ट्रामध्ये आमचं आपला भारत देश इतका अप्रतिम आहे तर त्या ठिकाणी बघण्यासाठी प्रत्येक डिस्टिग्नेशनला आपण पाठवतो म्हणजे विकेंड टूर महाराष्ट्र इव्हन संभाजीनगर मध्ये आज आमच्याकडे श्रीलंकेवरनं काही लोक इथे येऊन त्यांना आम्ही आपलं संभाजीनगर दाखवले आमच्याकडे गेल्या वर्ष गेल्या महिन्यामध्ये दोन महिन्यापूर्वी आमच्याकडे लंडनवरनं काही फॅमिलीज आल्या होत्या त्यांना आम्ही आपलं मराठवाड्यातलं म्हणजे संभाजीनगर हेरिटेज सिटी दाखवली त्यानंतर पुणे सिटी दाखवली गोवा दाखवला मग त्यानंतर राजस्थान दाखवून ते पुन्हा लंडनला गेले तर असे बरेच काही इनबॉन्डिंगचे कामही आम्ही करतो त्याचबरोबर आम्ही परदेशामधले साऊथ अमेरिका ऑस्ट्रेलिया सिंगापूर दुबई व्हिएतनाम त्याचबरोबर कंबोडिया इकडे आझरबाईजान मास्को जे रशिया या ठिकाणी प्रत्येक युरोपमधले आमचे प्रत्येक देश आम्ही आज कवर केलेले आहेत त्यामुळे जगामधलं कुठलाही देश असेल इव्हन आमचा जपानला टूर जाऊन आलेला आहे हॉंगकॉंगला जाऊन आलं म्हणजे आम्ही पर्यटन करतोय आमची सर्व्हिस आहे काय आव्हान आव्हान हेच करायला पाहिजे की सगळ्यात मेन म्हणजे आपल्या संभाजीनगर मधल्या उद्योजक तयार झाले पाहिजे पर्यटन क्षेत्रामध्ये हे पहिलं आव्हान हो आहे दुसरं हो आव्हान हे आहे की ह्या क्षेत्रामध्ये वाढण्यासाठी अ सामाजिक संस्था असतील किंवा इथले इन्स्टिट्यूट असतील किंवा आपल्या इथले युनिव्हर्सिटी असेल यांनी पर्यटन क्षेत्रामध्ये उद्योजक कसे घडतील यावर काम केलं पाहिजे आणि स्वच्छ आणि ट्रान्सपरंट व्यवसाय असला पाहिजे हा आणि या व्यवसाय करत असताना पर्यटनाच्या ज्या कमिटमेंट आपण दिलेल्या असतात त्या पूर्ण करण्याची तयारी आपली असली पाहिजे धन्यवाद थँक्यू थँक्यू थँक्यू